नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, जर तुमचे बँकेत 2 खाते असतील तर बसणार 10,000 रुपये दंड, RBIचा नवीन नियम लागू. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारतीय रिझर्व बँकेने नुकताच एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे. तर गव्हर्नर शशिकांत दास यांच्या नेतृत्वाखाली बँकिंग सुरक्षिततेसाठी हे नवे नियम लागू केले आहेत. तर या नियमांचा मुख्य उद्देश म्हणजे बँकिंग फसवणूक थांबवणे आणि आर्थिक प्रणाली अधिक पारदर्शक बनवणे. जर तुमच्याकडे एकापेक्षा जास्त बँक खाती असतील तर आता काळजीपूर्वक व्यवहार करावा लागेल. तर RBIच्या नव्या नियमानुसार संशयास्पद व्यवहार झाल्यास तुमच्या खात्याची तपासणी होईल. तर अनियमितता आढळल्यास तुमचे खाते फ्रीज होऊ शकते आणि दंड देखील ठोठावला जाऊ शकतो. तर मित्रांनो, या नवीन नियमानुसार संशयास्पद किंवा अनियमित व्यवहारासाठी 10,000 रुपयांपर्यंत दंड आकारला जाऊ शकतो. तर व्यवहाराच्या स्वरूपानुसार आणि अनियमिततेच्या प्रमाणानुसार हा दंड निश्चित केला जाणार आहे. त्यामुळे ग्राहकांनी आपल्या खात्यांबाबत अधिक जागरूक राहावे लागेल. तर RBIच्या मते 2 बँक खाते असणे गैरकायदेशीर नाही. अनेक लोक पगार, बचत किंवा गुंतवणुकीसाठी वेगवेगळी खाती ठेवतात. मात्र या खात्यांचा गैरवापर होऊ नये यासाठी कडक नियम लागू केले आहेत. तर नवीन नियमानुसार बँकांना त्यांच्या ग्राहकांच्या खात्यावर नियमितपणे लक्ष ठेवावे लागेल. संशयास्पद व्यवहार ओळखून त्याची माहिती तातडीने RBIला द्यावी लागेल. तर ही प्रणाली बँकिंग अधिक पारदर्शक बनवण्यास मदत करेल. तर तुमच्यासाठी महत्त्वाचा सल्ला आहे, तर आपल्या बँक खात्याचा वापर जबाबदारीने करा. प्रत्येक व्यवहार स्पष्ट आणि कायदेशीर असावा. तर अनियमितता आढळल्यास आपल्या बँकेला त्वरित कळवा आणि खात्याची नियमितपणे तपासणी करा. तर बँकिंग नियमांचे उल्लंघन झाल्यास तुम्हाला आर्थिक नुकसान होऊ शकते. फक्त आर्थिकच नाही तर कायदेशीर कारवाईचाही सामना करावा लागू शकतो. त्यामुळे हे नियम गांभीर्याने पाळा. तर मित्रांनो, तुमच्या खात्याचा वापर नेहमी वैध कारणासाठी करा. कर्ज देणे घेणे, संशयास्पद रक्कम जमा करणे यासारख्या गोष्टी टाळा. तुमच्यावर लक्ष ठेवले जात आहे हे लक्षात ठेवा. तर हे नवे नियम फक्त बँकिंग फसवणूक रोखण्यासाठी नाहीत तर ग्राहकांचे आर्थिक हित जपण्यासाठीही आहेत.
त्यामुळे या नियमांमुळे तुमची बचत सुरक्षित राहील. तर RBIने दिलेले निर्देश बँकिंग व्यवस्थेला अधिक मजबूत बनवतात. तर संशयास्पद व्यवहारामुळे फसवणूक होण्याची शक्यता कमी होते. तुमच्या आर्थिक व्यवहारांची शिस्तबद्ध नोंद ठेवणं यामुळे सोपं होईल. जर तुम्हाला या नियमांबद्दल आणखी माहिती हवी असेल तर आपल्या बँकेत संपर्क साधा. योग्य माहिती मिळवून आपल्या आर्थिक निर्णयांची योग्य आखणी करा. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.